नमस्कार, मी Venkatesh Narsinge. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूज आणि Nirmiti Studio चं हे महत्त्वाचं update. मित्रांनो, कदाचित तुम्हाला आठवत असेल, मागच्या एक वर्षभरापूर्वी आपण एक मातंग समाजातील बौद्ध पद्धतीचा विवाह सोहळा चा कार्यक्रम आपण या ठिकाणी लाईव्ह केला होता. त्या संदर्भात एक बातमी पण दाखवली होती. जवळपास महाराष्ट्रामध्ये 10 लाख लोकांनी ही बातमी बघितली आणि बऱ्याचशा कमेंट त्या संदर्भामध्ये आलेल्या आहेत. ज्यांची बातमी होती त्या द्वारकाताई कांबळे आपल्यासोबत त्यावेळेस होत्या आणि आजही आहेत. आज एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यासाठी त्या आपल्यासमोर आलेल्या आहेत. त्यांच्यासोबत इथं सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. त्याचं कारण आहे की Ambajogai शहरामध्ये भव्य Dhamma Diksha सोहळा संपन्न होत आहे. मागच्या अनेक वर्षांपासून धम्माच्या परीनं आचरण करणारे हे परिवार आता मात्र Dhamma Diksha स्वीकारून अधिकृतपणे बौद्ध होण्याच्या मार्गावर या ठिकाणी चाललेला आहे. त्यामुळं दिनांक 11 जून रोजीचा हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे आणि विविध अनुषंगाने महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आपण इथं मॅडमसोबत इथं चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत सगळ्या गोष्टी. मॅडम, तुमचं पहिल्यांदा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये चळवळीचे एक चांगलं नाव तुमचं सगळीकडे गेलेलं आहे आणि तुम्ही बरेचसे ॲक्टिव्हिटीज ह्या धम्म चळवळीच्या आत्तापर्यंत केलेल्या आहेत. आता तुम्ही स्वतः इथं Dhamma Diksha घेताय, काय नेमकी कारण आहेत? कारण आत्तापर्यंत घेतली नाहीत आणि आत्ता घेण्याची वेळ आली, काय सांगाल सगळ्यामध्ये?
सुरुवातीला परिवर्तनवादी विचाराच्या सर्व महामानवास माझा विनम्र अभिवादन करते. यापूर्वी 2005ला माझे वडील स्मृतिशेष पिराजी साधू कांबळे यांनी Dhamma Diksha आदरणीय मीराताई ambedkar यांच्या नेतृत्वाखाली घेतलेली होती. त्याचं रीतसर प्रमाणपत्र माझ्याकडे आहे, परंतु त्याचा वारसा किंवा त्याचे पुढे काम चालू, आता माझे वडील सध्या हयात नसल्यामुळे त्याचे काम पुढे चालू ठेवावे. तसे तर मी आंबेडकरवादीच आहे, पण अधिकृतरित्या मातंग समाज आपण किती जरी काम केलं पण मातंग समाजाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा असतो. एक प्रमाणितपणे आपण काम करावं म्हणून ते एक सर्टिफाईड, एक आपण दुसऱ्याला बौद्ध धम्म सांगत असताना आपण स्वतः सर्टिफाईड असलं पाहिजे. त्यामुळे मी हा धम्म स्वीकारण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. दिनांक 11 जून 2024 रोजी दुपारी 2 वाजता आद्यकवी मुकुंदराज सभागृह येथे आदरणीय Rajratna ambedkar साहेब, प्राध्यापक Sukumar Kamble साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मी व माझे कुटुंबीय आणि अनेक माझे समाजबांधव बौद्ध धम्म स्वीकारणार आहोत. त्याच दिवशी का हाही प्रश्न उद्भवेल, कारण त्या दिवशी दिनांक 11/6/2018ला माझे वडील स्मृतिशेष पिराजी साधू कांबळे यांचं निर्वाण झालेलं आहे. त्या अनुषंगाने मी दरवर्षी त्यांच्या स्मृतीला उजाळा द्यावा, त्यांनी केलेल्या कार्याचा पुढे वाटचाल सुरू असावी या अनुषंगाने मी ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट असं कामगिरी केल्याबद्दल त्यांना मी एक जीवनगौरव पुरस्कार देत असते. यावर्षी वीरपत्नी चंदर कांबळे यांच्या सुरेखा चंदर कांबळे यांना मी बहाल केलेला आहे. त्या दिवशी आपण त्यांना रीतसर प्रदान करणार आहोत. आणि हा माझ्या वडिलांचा 6वा स्मृतिदिन असल्यामुळे त्या दिवशी घोषणा करावीशी वाटली की कारण का एक डॉक्टर बाबासाहेब ambedkar प्रबोधिनी सत्यशोधक समाज महासंघ व जीवनज्योत महिला शिक्षण प्रसारक मंडळ Ambajogai जिल्हा बीड यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहोत. मग त्या दिवशी हा दिवस आम्ही एक आम्हाला उचित वाटला म्हणून आम्ही त्या दिवस हा निवडलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मी व माझे कुटुंबीय व इतर माझे समाज बांधव आम्ही Dhamma Diksha घेणार आहोत आणि धम्मामध्ये प्रवेश करणार आहोत. तर दुसरा हा प्रश्न असेल की बौद्ध धम्मच का? बौद्ध धम्म हा जागतिक लेवलचा धम्म आहे, परंतु मनुवाद्यांना हा एक मर्यादित स्वरूपाचा करून ठेवलेला आहे त्याला. आणि बौद्ध धम्म म्हणजे हे आचरण आहे, मानवतावाद आहे, इतर कुठल्याही धर्मामध्ये तसं नाही आहे. कारण एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्वप्न होतं की मी हा माझा भारत देश हा बौद्धमय करेन. आपण कुठेतरी त्यांचा खारीचा वाटा उचलावा किंवा त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत म्हणून मातंग समाजाने हे एक धुरा खांद्यावर घेतलेली आहे. विशेषतः GS Kamble दादा यांनी सुरुवात केली होती. त्यांना बराचसा त्या हयात असताना काही प्रतिसाद मिळाला असेल नसेल तो भाग वेगळा आहे, परंतु कुठलीही गोष्ट हयात नसताना नाही, पण तो व्यक्ती गेल्यानंतर त्याची एक किंमत कळते, त्याचं म्हणजे एक मौल्य कळतं. त्या अनुषंगाने आमचे आदरणीय DS Narsinge sir यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांची एक खूप मोठी टीम आहे लातूरमध्ये. त्यांनी आत्तापर्यंत 27 ते 28 दीक्षा Dhamma Diksha प्रवेशाचे काम केलेले आहे. हे I think मला वाटतं 29वा हा एक कार्यक्रम असेल. त्या कार्यक्रमाला सर्व टीम राबत आहे. Ambajogai शहरातील आमचे आदरणीय जगतकर साहेब असतील, इतर सर्व काही मंडळी, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. कुठलंही काम करत असताना एकाने होत नाही, सगळ्यांनी मिळून केलं तर ते सगळ्यांनी खारीचा वाटा उचलून हा सगळ्यांनी एकत्रित येऊन आपण हा कार्यक्रम घेत आहोत. तर मी या प्रसंगी एवढं सांगू इच्छिते की जास्तीत जास्त म्हणजे मातंग समाज असतील किंवा इतर होलार समाज असेल किंवा इतर तत्सम समाज की जे की त्यांना अभिप्रेत आहे बौद्ध धम्म, अशा समाजाने एकत्रित येऊन निर्भीडपणे कोणाला न घाबरता बौद्ध धम्म हा एक आचरण आहे, निर्भीडपणे आपण जय भीम म्हणावं. जय भीम घालणं, जय भीम म्हणजे स्वाभिमान आहे. मला असं वाटतं की सगळ्यात समाजाने बहुजन समाजातील जो वर्ग बौद्ध धम्माला मानतो, जो आचरण करतो, अशाने एकत्रित येऊन त्या दिवशी दिनांक 11/6/2024 रोजी बौद्ध धर्मात प्रवेश करावा, यावेळी मी अशी विनंती करते. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
ठीक आहे, तर तुम्ही ह्याची सगळी पार्श्वभूमी आपण इथं चर्चा केलेली आहे. तुम्ही सांगितलेले पण की तुम्ही कशा पद्धतीनं धम्माकडे वळालात.
हो.
पुढचा प्रश्न असा आहे की बऱ्याचदा समाजामध्ये वावरत असताना लोक म्हणतात की आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचं पालन करतो, बुद्धांच्या विचारांचं पालन करतो, मग दीक्षा घ्यावी का, कशासाठी, समजा काय त्याच्यात काय फरक पडतो का, किंवा नाही घेतलं तरी चालेल, अशा पद्धतीचं चर्चा असते.
हां.
प्रश्न असा आहे की काय नेमका फरक पडतो जरी बाबासाहेबांच्या विचाराने वागत असलो, दीक्षा घ्यावीच का आणि काय फरक पडतो?
नाही, एक दीक्षा घेण्याचं कारण म्हणजे आपण एक एक प्रमाणित असतो आणि कसं आहे, कुठलीही गोष्ट सर्टिफाईड ज्याला म्हणतो, एक आपल्याला एक असं एक लिमिटेशन असतं. आपण ती दीक्षा घेतली म्हणजे आपल्याला कसं वाटतं की आपण आता नाही आहे, not only here and there. आपण असं समजा मातंग समाजामध्ये राहूनही मी अनेक वर्षी ambedkar चळवळीमध्ये काम केलेलं आहे, पण काय करत असेल लोकांना ती अपील होत नाही आहे ना. शेवटी ते काय म्हणतात, ते मातंग समाजाचे आहे, करत असेल, मग काय ते सगळेच करतात, ते दिखावासाठी करतात, असं काही काही असू शकतं. परंतु आपण बौद्ध धम्मामध्ये जर आपण काम करायचा किंवा दीक्षा घेऊन जर काम करायचा प्रयत्न केला तर आपल्याला एक मर्यादा येते, बरोबर आहे. आणि इतरांचा बघण्याचा दृष्टिकोनही वेगळा राहतो. म्हणजे आता मांग मांग ही जात आहे, जात आली की तिथं धम्म आला, धर्म आला, धर्म म्हणजे जात आली. तर हा धम्म असा आहे की धम्म म्हणजे ह्याला जात नाहीच आहे, धम्म म्हणजे आचरण आहे, मानवतावाद आहे. मग तिथं कसं आहे, आपण काम करत असताना कुठली गोष्ट स्वीकारली आपल्याला मर्यादा, आपण करायचं आहे, आपल्याला एक जिम्मेदारी असते, जिम्मेदारी आपण सोपवलेली आहे, एक आपल्या डोक्यावर एक जिम्मेदारी, समाजही आपल्याला जिम्मेदार व्यक्ती म्हणून पाहतो. मग त्या अनुषंगाने धम्म स्वीकारावा. आणि बौद्ध धम्म कसं आहे, स्वीकारल्यानंतर आपण इतरांपर्यंत जे आपण जातो, इतरांना सांगू शकतो, तुम्ही स्वीकारला का असे प्रश्न विचारतात. मग त्यांना सांगण्यासाठी हो आम्ही बौद्ध धम्माचं काम करतोय, मी बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे, बौद्ध धर्माचं आचरण करते, तुम्ही पण करावं, का करावं? मग त्यांना तिथे गेल्यानंतर मी सांगेन की बौद्ध धर्मामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये काय फरक आहे.
ओके, ठीक. तर या ठिकाणी मॅडमसोबत आपण चर्चा केली आणि मुळात त्यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांची विचारधारा किंवा बुद्धांची विचारधारा ही जातीला नकारते आणि म्हणून आपण ही जातपात सोडण्यासाठी आपल्याला धम्मामध्ये यावं लागेल.
येस,
हा सरळ त्याचा उद्देश आहे आपल्याला असं म्हणता येईल, है ना. तर पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न मॅडम, की धम्मदीक्षेच्या नंतर काही चॅलेंज असतात समाजातील वेगवेगळ्या लोकांना, म्हणजे मग तुम्ही म्हणल्याप्रमाणे लोहार समाजातील आहेत किंवा मग मातंग समाजातील किंवा इतर OBC मधले लोक जे धम्मात येतात, तर मग ह्याची डील कशी करणार येणाऱ्या काळामध्ये किंवा त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टी?
हां, येस. मला प्रश्न एकदा परत विचारा.
म्हणजे समजा दीक्षेच्या नंतर जर काही अडचणी येतात समाजामध्ये वावरत असताना, तर तुम्हाला त्याची आयडिया आहे का, किंवा मग त्याला तुम्ही कसं हँडल करणार आहे येणाऱ्या काळामध्ये? हा, समाजाला.
हे बघा, कुठलंही काम करत असताना, चांगलं काम करत असताना अडचण असते, बरोबर आहे.
हम्म, हम्म,
आणि तुम्ही जर वरपांगी किंवा लोकांना दिखावा म्हणून केला तर त्यांना काय, त्या व्यक्तीला काही अडचण नाही.
हम्म,
सत्य परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होत आहे, हे मला चांगलं माहिती आहे, कारण मी त्या गोष्टीमधनं गेलेली आहे.
हम्म,
मी जेव्हा सुरुवातीला सांगते की मी सगळे जे काही माझ्या विधी आहेत, मग ते माझ्या कुटुंबातील सुखदुःखाचा कुठलाही कार्यक्रम असेल ते धम्म पद्धतीनं, बौद्ध धम्म पद्धतीनं करते.
हम्म, हम्म, ओके.
मग मी अशी अपेक्षा नाही बाळगायला पाहिजे की समाज माझ्यासोबत येईल का नाही येईल का, कारण कुठलीही सुरुवात ही आपल्यापासून केली पाहिजे.
हम्म, हम्म,
तर इतर कधी ना कधी इतर समाज हा मान्य करतोच. तर तुम्ही कुणाच्या भीतीपोटी जर कराल तर मग हा धम्म स्वीकारणं नाहीच आहे माझ्या मते. तुम्ही मग आचरणात आणत असताना अनेक अडथळे येतात, मला स्वतःला आलेले आहेत. माझ्या कुटुंबामध्ये 2 व्यक्ती मयत झालेले आहेत. माझा भाऊ गेला तेव्हा मी बौद्ध पद्धतीने केले, माझे नातेवाईक सुरुवातीला आले, नंतर मग त्यांना माहीत झालं की हे मग सरळ सरळ ते म्हणू लागले. माझे वडील 5-6 महिन्यानंतर गेल्यानंतर पुन्हा परत तेच नातेवाईक आले, नको म्हणले ती महाराजसारखं करतीये, आपण तिथं जायचं नाही. पण मी घाबरलेली नाही. मला असं वाटलं नाही की माझ्या नातेवाईक येतील. मी म्हणते ना, माझ्या विचाराचे, माझ्या जीवाभावाचे 4 जरी माणसं आले तरी पुष्कळ झाले, ती 4000प्रमाणे झाली. आपण सुरुवात आपल्यापासून झाली, पण मी न घाबरता मी तो विधी बौद्ध पद्धतीनंच केला.
ओके.
आणि त्याच्यानंतर माझी बहीण मानंदा वैरागे हिच्या मुलाचं लग्न मी बऱ्याच बौद्ध समाजातील जे स्वतःला बौद्ध म्हणतात, मग ते मला माहीत नाही काय, त्यांना विचारलं की तुमची मुलगी द्यायची तयारी आहे का? मी अनेक प्रयत्न केले, परंतु त्यांनी कोणीही असं म्हणजे दर्शवलं नाही, म्हणजे संमती दर्शवली नाही. फक्त मला असं म्हणायचं आहे की जेव्हा आम्ही बौद्ध धर्मामध्ये अनेक अडचणी येतात माहिती आहे, मग शेवटी काय मग ती जात बघितल्या जाते, ही कोणाच्या कुठल्या धर्मातून आली. मग मी असं एक यावेळी सांगू इच्छिते किंवा आव्हान म्हणा किंवा एक विनंती म्हणा की आम्ही जेव्हा इतर आता असे मातंग समाजातील माणसांना असे मला स्वतः म्हणलेले आहेत, तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारला म्हणजे काय फरक पडणार आहे? फरक पडतो. फरक कसा पडत नाही? फरक पडतो. तुम्ही निडरपणे जर सुरुवात केली आणि निडरपणे जर तुम्ही प्रवेश केला तर खूप फरक पडतो. तुमची डळमळती भूमिका नसली पाहिजे का? तुम्ही डळमळती भूमिका असं कोण म्हणतं की जे काय आता आपण जे म्हणतो की महार हे बौद्ध आहेत, सगळेच काही महार बौद्ध नाही आहेत, बरोबर आहे. मग त्या जातीत जन्माला म्हणजे बौद्ध आहेत का? त्यांचं आणखीनही वागणं मी आता स्वतः BSPमध्ये काम करत असताना असं मला दिसून आलं की ते दाखवतात एक त्यांच्या घरामध्ये एक देवी देवतेचा फोटो असतो, असं का बरं? दुतर्फी भूमिका नसली पाहिजे. मी अनेकदा असं मी नावं सांगू इच्छित नाही, मला खूप त्यांना त्याचा त्रास झालेला आहे. मी सांगते ना, माझ्या घरात मी कुठलंही पूजा अर्चा करत नाही आहे. माझे वडील पण करत नव्हते, माझ्या वडिलांनाच ते अभिप्रेत होते. आदरणीय जगतकर साहेबांना माहिती आहे, ते त्यांचे मित्र होते. मग मला असं म्हणायचं आहे की कुठलीही गोष्टी करत असताना तुम्ही एक कुठलाही एक ठोस निर्णय घेतला पाहिजे. असू देत, काही कालांतरानं एक जनतेला समजतं किंवा समाजाला समजतं की ही नाही आहे, हिच्या विचारावर ही ठाम आहे, तर आपण त्यांना काय म्हणजे त्यांना म्हणजे काय टॉर्चर नाही केलं पाहिजे की त्यांना नाही मग ते ॲक्सेप्ट करतात, मान्य करतात. पण परंतु तुमचं कायमस्वरूपी ते तुमची वाटचाल पाहिजे. मध्येच ब्रेक, मध्येच हे असं सोयीचं नाही केलं पाहिजे. सोयीचं करणारे तर पुष्कळ आहेत, दिखावा करणारे पुष्कळ आहेत. काय दाखवायचे एक आणि करायचं एक. दुतर्फी भूमिका अजिबात मी माझ्या वडिलांपासून म्हणजे स्वीकारलेली नाही आहे. तर इथून पुढे मी समाजाला असे आव्हान करते की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये उपस्थित राहावं आणि बौद्ध धर्म स्वीकारावा.
11 तारखेच्या कार्यक्रमामध्ये दीक्षा घेणाऱ्या ताईंसोबत, मॅडमसोबत आपण या ठिकाणी द्वारका कांबळे मॅडम यांच्यासोबत आपण इथं सविस्तर चर्चा केली आणि समजून घेतलं की त्यांच्या मनामध्ये काय नेमके थॉट आहेत या सगळ्याच गोष्टींना धरून. तर त्यांनी बऱ्याचशा गोष्टींची चांगली उत्तरं आपल्याला इथं दिलेली आहेत. त्यांना जो मी प्रश्न शेवटी विचारला होता की याच्यामध्ये जर काही भविष्यामध्ये त्रास होणार असतील किंवा होतात तर त्याला तुम्ही कसं पाहता किंवा त्याला कसं हँडल करणार आहेत, तर साहजिक आहे परिवर्तनामध्ये प्रत्येक व्यक्तीला हा त्रासाला समोरं जावं लागतं. मग ते संतांच्या परंपरेपासूनची आपल्याला भूमिका माहिती, संत तुकाराम महाराजांपासून, ज्ञानेश्वरांपासून, मग ते शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब ambedkar असतील किंवा प्रत्येकानंच त्याग आणि संघर्ष त्यांच्या वाटेला आलेला आहे. आणि म्हणून आपण तर सर्वसामान्य माणसं आहेत आणि या संघर्षामध्ये, या प्रवासामध्ये आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे आणि म्हणून आपण त्यांच्यापेक्षा वेगळे आहोत. म्हणजे जे सर्वसामान्य जनावरासारखं वागतात, विवेकी न वागता सर्वसामान्य आयुष्य जगतात. तर अशा पद्धतीमध्ये आपण त्यांच्यापेक्षा वेगळे आहोत हे दाखवण्याचं काम इथं या मॅडमच्या चर्चेसोबत आपल्याला इथं समजलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मनात सुद्धा असे बरेचसे प्रश्न असतात. महाराष्ट्रभरामध्ये हा व्हिडिओ पाहणारे लोक आहेत जे कदाचित या टीमच्या संपर्कात सुद्धा नसतील, परंतु विविध जाती धर्मामधून त्यांनी धम्मदीक्षेकडे वळाले असतील, दीक्षा घेतली असेल किंवा तुमच्या मनात तसे प्रश्न असतील तर या सगळ्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी या जिल्ह्यामध्ये आहे, मी या गावामध्ये आहे, मी असा विचार करतोय किंवा मी केलेला आहे, जेणेकरून आपल्याला समजून येईल की किती लोक या मिशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. या प्रश्नाच्या उत्तराच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बाकी काही विचार करत असाल किंवा काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर ते सुद्धा आठवणीनं कमेंट करायला मात्र विसरू नका. तुम्ही पाहताय हे निर्मिती स्टुडिओचं महत्त्वाचं update. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि धम्माच्या चळवळीमध्ये तुमचंसुद्धा या माध्यमातून योगदान द्यायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट Prathviraj यांच्यासोबत मी Venkatesh Narsinge, निर्मिती स्टुडिओसाठी Ambajogai.